तर कसे आहात मित्रांनो? बऱ्याच दिवसांनी लाईव्ह आलोय, तुमचा भाऊ ब्लॉग बनवतोय आणि आता चाललेलो आहे कार केअर कंपनीला. तिथं तुमचा लाडका सुयोग वाट बघतोय माझी, सुयोग गांडेकर. चला सुरू करूया आजच्या ब्लॉगला. मग आता आपण आलेलो आहे कार केअर कंपनीला आणि सुयोगजी त्यांची बी एम डब्ल्यू घेऊन आलेले आहेत, कारण ह्या ज्या काळ्या काळ्या काचा आहेत. तर मित्रांनो आता आहे मार्च एंडिंग, तर मार्च एंडिंगला सगळे पोलीस पकडत असतात. काय काय तुम्ही जर चुकीचं करत असाल आर टी ओ फिरत असते, एवढ्या काळ्या काचा चालतच नाही. मग ह्या काचा आपण आता थोड्याशा कमी लाईट करायला चाललेलो आहे. So welcome Suyogji to our blog. खूप दिवसांनी कमबॅक झालंय तुमचं, कमबॅक आफ्टर हा महिन्यांनी कमबॅक झालेलं आहे भाई आफ्टर
महिन्यांनी, खूप महिन्यांनी, बऱ्याच महिन्यांनी.
बऱ्याच. तर गाईज आता आम्ही निघालेलो आहोत पेणला. पेणला एक काम आहे आमचं आणि ते काम झाल्यानंतर आम्ही डायरेक्ट जाणार आहोत वाशी खारघर कुठे वाशीला जाणार आहोत, कारण या गाडीची काल्या काल्या काचा आहेत ना, या या पांढऱ्या पांढऱ्या करायच्या आहेत म्हणून, नाही तर पोलीस धरतील धरतील.
वाशी वाशी नाही तर पोलीस कुठला तरी भाग लाल लाल करतील.
<laughs> हो, कुठला तरी भाग लाल करतील, लावण्या लाल करतील, पक्के झोडतील, असं काही करत नाही, पण उगाच कशाला पावट्या फाडून घ्यायच्या ना.
त्यात एक तर मार्च एंड, त्यात हे रस्ता सुरक्षा अभियान आजपर्यंत फाडलेलं नाही.
नाही फाडली ठीक आहे, पण फाटेल ना.
आजपर्यंत नाही फाडली कशाला.
पण अति डार्क आहे सुयोग तुझी फिल्म, अति डार्क आहे, काही दिसत नाही.
आती आत थोडा कमी ऑइल पेंट आहे.
ऑइल पेंट आहे, मी तर म्हणत होतो एवढीच डार्क करायची, पत्रा मारून घ्यायचा होता ना डायरेक्ट चारी बाजूनी.
त्या आता ते सरकारी नियमात बसत नाही ना, तर ते पण केलं असतं आपण. नाही पण खूप वर्षांनी मी अशी ब्लॅक केली आहे गाडी. नाही तर ह्याच्या आधीच्या कुठल्याच गाड्यांना, फक्त क्रेटाच्या आधी कुठली होती आपली स्विफ्ट, कुठली
ही किती दिवस ठेवलीस ब्लॅक? ही आता केली ब्लॅक एवढी
हिला झाला असेल एखाद महिना होत होता.
एखाद महिना पकडला नाही अजून तुला पोलिसांनी.
आणि एखाद महिन्यामध्ये मी पुण्याला पाच सहा वेळा जाऊन आलो, मुंबईत गेलो होतो, मंत्रालयात दोनदा गेलो होतो गाडी घेऊन. झेड ब्लॅक
काही कोणत्याही मंदिराने प्लीज बघू नका,
नाव सांगणार नाही पण त्यांनाच भेटायला गेलो होतो.
जरा नाव खराब करायची काम आहे त्याची. Cancel cancel, cut this scene, cut this scene. तर गाईज आता आम्ही ना सीट स्विच करतोय, कारण ह्यानी गाडी स्टेज वन मॉडिफाईड केली आहे आणि मी चालवली नाही मॉडिफाय झाल्यापासून. अरे घोंग घोंग आवाज करते गाईज गाडी, घोंग घोंग. हा मस्त आवाज करते, बघूया कशी चालते. काय नुसतं आज इकडे जातोय सीट पुढे करायला गरीब का. आता काय सांगू. हम्म बाय बाय बाय.
सेक्सी रे. हॉर्न पण चेंज करून घे ना. तो असा प ताणा तोणा ताणा तोणा ताणा तोणा ताणा तोणा कुठला?
नाही, तो हा लावू आपण कुठला तो काहीतरी होता ते ट्रकच्या पुढे नाचत नव्हते का ते व्हिडिओ ते ते वाले, तो टाकू आपण हलका, तो पण चालेल.
अच्छा, चल छैया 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 छैया.
कॉपीराईट येईल
नाही, असं माझ्या तोंडी कॉपीराईट नाही येणार. तर गाईज आता आपण आहे ना हिचा फ्लाय बाय घेणार आहोत. तर मग वन टू थ्री स्टार्ट.
घंट्या पुढं बघे, घे चल.
हा आता घे, चल वन टू थ्री. आणि आपण पेन रोडला, पेन रोडला आणि प्लेन रोडला, तर पेन रोडला प्लेन रोड नाहीये पण फ्लाय बाय चालू आहे. एकशे पस्तीस, एकशे एकशे खूप सारे, एकशे पंचेचाळीस. बस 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 बस, माझी फाटली आता. हा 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 माझी फाटली आता. असं ना बस चालू शकत नाही ना, फाटली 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 फाटली. म्हणजे ज्या हिशोबाने त्या आर वन फाय वाल्याच्या बाजून निघालोय ना मी, तर आर वन फाय वाल्याला फक्त वाराच लागला असेल. आणि हा माणूस आहे ना, हा माणूस हीच गाडी अटल सेतूला दोनशे पंचावन्न वगैरे घेऊन जातो. इथे ना हे जर डिस्प्ले आहे ना, डिस्प्ले एवढा भारी आहे ना याचा. आणि हा आता कम्फर्टचा डिस्प्ले, कम्फर्ट मोडचा, आणि ते इको मोडचा डिस्प्ले दाखव रे. इको प्रो मोडचा डिस्प्ले तर आ हा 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 असं वाटतं काहीतरी सायफाय कार चालवतोय. आणि स्पोर्ट्स मोडचा दाखव रे, स्पोर्ट्स मोड. वा, स्पोर्ट्स मोड तर फुल दैना आहे, कारण सगळं लाल लाल भडक डँग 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 डँग. अरे बापरे, टायर जाऊन मीच तोंडाने काढतोय. मग आता आम्ही पेण मधलं काम उरकून निघालेलो आहे दोघं पण. आता आम्ही चाललो ऍक्च्युअली, आता वाजलेले दोन, दोन वाजलेत ना रे, दोन वाजलेले आहेत.
दोन वाजले,
तर मग आता भूक लागलेली आहे, मग जेवावं लागेल. जेवायला कुठे जायचं
थोड्या वेळी सांगतो.
थोडं वेळ सांगतो, त्या नेहमीच हॉटेल आपलं.
ट्विस्ट बघा फक्त.
चला जेवायला. असा इकडून रस्ता आहे, पनवेलला जायचा रस्ता आहे हा, पनवेल वळवेलला जायचा रस्ता आहे हा. पनवेल वळवळवरनं आम्ही जाणार सर खारघरला, पण त्याच्या आधी आम्ही जेवणार आहोत. कुठल्या रोडवर? पनवेल वळवळच्या रोडवर. ही स्पीड वगैरे कापलाय बघ अर्धा. तर आपण आपल्याला आलेलो आहे नेहमीच्या हॉटेलला, साई कृपा फेमस लपेटा. आणि आत्ता पण एवढीच गर्दी,
घे पुढं घे, पुढं घे, पुढं घे.
भरमसाठ गर्दी.
त्या ऑराच्या समोर लाव.
ए कुठली गाडी रे? बस
ती ह्याची आहे, फोर्सची वेलफायर आहे, फोर्सची वेलफायर.
फोर्स अर्बेनिया, फोर्सची वेलफेअर आहे का?
घे इकडनं, तिथे लाव डायरेक्ट. कुठे लावशील?
हा,
सिलेंडरच्या पलीकडनं.
हॉटेल साई कृपा फेमस लपेटा.
सरळ
चलो सर काय म्हणतोय, जेवण कसं होतं?
क्लास.
क्लास कोणता क्लास
क्रॅप पण क्लास सगळं गीताडॉन क्लास आहे.
है ना?
आपली फेमस डिश आहे ना गीताडॉन.
येस येस पसारा पसारा करून ठेवला बहिणी सगळा.
आयुष्याचा झालाय, जेवणाचा काय करतो.
जेव चल लवकर, आपल्याला वाशीला जायचंय. तो काही सुयोग त्या वॉचमॅन लोकांना टिप पण गुगल पेने देतोय. एक नंबरचा पानचट माणूस आहे. होती कॅश नेम ना लागत नेम. डिफेंडर, डिफेंडरचा कलर बघा, ई ब्लू ब्लू कलरचे डिफेंडर आहे.
ड्युअल टोन मध्ये, ड्युअल टोन मध्ये रे direct.
अतिशय युनिक जास्त कलर आणि एकदम फालतू ड्रायव्हिंग बाय सुयोग शेट. शेट काय करतोय, हळू घे ना. फक.
It's not my fault, गाडीचा फॉल्ट आहे तो. स्टेज टू आहे बाबा,
अरे गप्प, stage one stage one.
Sorry हा वन. थोड्या दिवसात टू पण होईल ना बाबा, वन म्हणलं.
डोलगन डोलगन पंजाब डोलगन
डोरेकन कुठला का
डोलगन. ब्रदर्स अँड सिस्टर्स, आम्ही आता पोहोचलेलो वाशीमध्ये. त्या गाडीच्या काळ्या काळ्या काचा आम्ही आता काढून टाकणार आहोत, कारण पोलिसांनी पकडून पकडून आमचा जीव हैराण केलेला आहे.
कोण बोललो?
मी बोललो, याचं नका ऐकू, याचं कुठं ऐकता. चला त्या काचा आहेत ना, हे दाखव किती काच काळी काच आहे. हे बघा, अति काळी काच. तर मग सुयोग स्वतःच्या हाताने फाड बरं होईल. येत नाही का? अं, कारण बनवतोय हा तिकडनं निघल्यापासनं की नाही रे आपल्याला नाही काढता येणार रे. हे बघ मी काय विचार करतोय, माणसाने ठरवलं तर तो काही करू शकतो.
घे चल निघाली.
निघाली निघाली मग उपट कुठं निघाली, भेंड्या निघाली. Guys
Two thousand years later.
नी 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 Cool. पाच वर. मित्रांनो, अरे अडीच करोड तास झाले मी एक झोप काढून उठलोय. अजून फिरोज काय फिल्म लावायला आला नाही.
पीछे गई पचास.
आला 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 आला.
अरे तू किधर था मेरे darling?
Timing timing bro timing. अभी वही बोल रहा था आणि नेमका आलाय.
ये ये पूरा निकाल दिया मैं अभी. डिक्की, चार डोर और क्वार्टर पैनल फिफ्टी, फ्रंट नहीं लेके आ जल्दी.
से कम ट्वेंटी फोर ट्वेंटी थ्री दे दो अपने को.
अरे ब्लॉग चालू है क्या जाने का?
फिरोजला आयफोन आयफोन नाही तर मग सॅमसंग अल्ट्रा द्यायचा आहे, कारण तो आपला फॉलोअर आहे.
कौन सा वाला फिरोज?
अं, कौन सा वाला फिरोज?
तीन फिरोज है इसमें.
तीनों वाले फिरोज को देना पड़ेगा.
पुराना फिरोज जो है उसको ना भाई, जो पुराना है फर्स्ट है जो उसको ना भाई.
अच्छा, ठीक है. फिरोज एकदम एक्सपर्ट आहे, कचाकच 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 फिल्म लावतो भाई. वाशीमध्ये आला तर सेक्टर सतराला फक्त एकाच माणसाला फोन करायचा, फिरोजला. अभी कौन सा वाले फिरोज को तुम डिसाइड करो.
पुराना वाला भाई ने बोली तो पुराना वाला.
भाई ने बोले पुराना पुराने करो भाई ये. नाहीतर मग अं, सुयोग गांडेकरला फोन करा. ओकी डुकी. सो गाईज, फिरोज कडे दाढी करायसाठी नवीन संच आलेला आहे. छानपैकी तिकडे तुम्ही दाढी करू शकता अशी हो, हो, हो. आणि फिल्म पण मारू शकता.
हे बघ
हा बघा, हा बघा, काय नाही लावायचं. अं, या वयाने काय माहिती काहीतरी त्याला दिलंय आणि का दिलंय काय माहिती.
कांतारा
मला असं वाटतं आपण ज्या हॉटेलमधनं आलो त्या हॉटेलमधलं चिकन लपेटा यांनी पार्सल घेतलं होतं. ते चिकन लपेटा हा कोणाला तरी डिलिव्हर करतो, काय माहिती कोणाला करतो. इंस्टाग्रामवर याला प्रश्न विचारा सगळ्यांनी, कोणाला डिलिव्हर करतोय आणि का करतोय. काय स्कॅम या
चीन टपाक डमडम.
केलं?
अरे एक मित्र आहे माझा ठाण्याचा, त्याला पाहिजे होता लपेटाचा फोन.
चिकन लपेटा मित्राला.
हा त्याला पाठवलं.
एवढी मैत्री.
हाँ गुफरान भाई बोलो ना.
म्हणजे मी जेव्हा असे काहीतरी प्रश्न विचारतो ना की त्याचे उत्तर याला नाही द्यायचे, तेव्हा हा हॅलो बोलो ना, हा गुफरान भाई, हा इस्कान भाई, हा उस्कान भाई.
नहीं नहीं अभी वो पनवेल से निकला हूँ जस्ट.
काय नाही, फेक नंबर सेव्ह करायचे दुसऱ्या लोकांचे तिसऱ्या माणसाच्या नावाने.
हाँ बोल ना रे. हाँ बोल.
फेक टॅक्सी. हा अभी इधर से सीधा पनवेल.
हाँ
हे बघ, फिरोजच्या इकडे जोरात काम चालू आहे. फिरोज एकदम एक्सपर्ट आहे फिल्म लावण्यामध्ये.
export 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 quality Firoz का भी एक्सपोर्ट क्वालिटी हो गया अभी. हाँ फिरोज भाई
एक्सपर्ट म्हटलं मी, एक्सपर्ट एक्सपर्ट म्हटलं.
चालू करने का एक्सपोर्ट इम्पोर्ट चालू चालू करने का.
एक्सपोर्ट इम्पोर्ट. आईच्या गावात चाता आड फुटला, इन्शुरन्स क्लेम करायला लागेल.
साफसूफ काम चालू आहे फिरोजचा. कैसा काम चालू है फिरोज? साफ सूफ काचकूच. ये कचरा करके रख दे इन लोगों ने. ए सुयोग, फाईल आहे, फाईली उचल.
बस, अरे बस बस रे. आत्ता मित्रांनो गाडी इतका उजेड यायला लागलाय की बाहेरच्यांना आम्ही दिसायला लागलोय आणि आम्हाला बाहेर थोडं जास्तच स्पष्ट दिसायला लागलंय. म्हणजे आता बघा, पहिले कसं गाडी खूप डार्क होती ना, आता तशी डार्क नाही राहिली, आता कशी जरा ब्राईट ब्राईट झाली, विजिबल झाली.
सगळी विजिबल झाली, सगळेजण बघू शकतात आम्हाला आणि आम्ही लोकांना बघू शकतो.
Yes exactly. तर मग आता आम्ही निघालोय वाशीवरून घराच्या दिशेने.
घराच्या दिवशी
आता घराच्या दिशेने चाललोय. आता रस्त्यात पोलीस तर अडवणार नाही, कारण आता तर फिल्म विल्म काढली आपण,
एका एका गोष्टीमुळे अडवू शकतो आम्हाला.
कारण अख्खीच्या अख्खी नंबर प्लेट नाही गाडीला, गाडीला अजून नंबर प्लेट नाही पुढच्या साईडला.
घेतल्यास गाडीला एक वर्ष होईल येत्या दहा दिवसामध्ये, दहा नाही पाच ते सहा दिवसामध्ये एक वर्ष होईल गाडीला. पण घेतल्या दिवसापासून आजपर्यंत तुम्ही मागचा ब्लॉग बघा, त्या दिवसापासून जी गाडीला नंबर प्लेट नाही आहे ती स्टील टिल डेट पर्यंत गाडीला नंबर प्लेट पुढची आपण लावलेली नाही.
पण ही काही फ्लॉन्ट करणारी गोष्ट नाही,
ही प्राऊंड सारखी गोष्ट नाही आहे, तुम्ही लावा, मी लावलेली नाही कारण की माझा स्पीड जास्त असतो आणि मला अति असतो, त्यामुळं मी ते ओव्हर स्पीड आणि याचे फाईन जरा अवॉइड करण्यासाठी.
जास्त नसतो स्पीड, ते तर असतोच. स्पीड कॅमेरामध्ये ओव्हर स्पीडिंगचे फाईन नको पडायला म्हणून लावले, पण चुकीचं आहे, असलं काही करू नका.
हॅलो,
याचं कुठं ऐकता तुम्ही, याचं काय, याचं ऐकू नका तुम्ही.
अरे कुठे आहे तू भावा?
त्याला मीच सांगतो गाडी हळू चालव भावा, गाडी हळू चालव.
ह्याच्यात ह्याच्यात कशात
आणि मी काय असं ज्ञानाची गोष्ट करायला लागलो की कुठं हॅलो हॅलो आवाज नाही हॅलो असं करतो, मला आवडत नाही.
कुठे? हे युट्यूबर,
युट्यूब
युट्यूबर आहे, युट्यूबर, मोठा युट्यूबर आहे देशातला, कॅरी मिनाटी नंतरचा. हॅलो,
not carry Minati
अरे कॅरी मिनाटी नंतरचा काय युट्यूबर, इन्फ्लुएन्सर.
इन्फ्लुएन्झा जा
हा तेच ते तेच ते but he don't know about you and me. बोल काय विषय आहे? कुठे?
बोललो होतो तुम्हाला, बोललो होतो पार्सल कुठेतरी वेगळीकडे गेले. इकडून तिकडूनचे पाच सहा कामं करता करता यायला आता आम्हाला वाजलेले ऑलमोस्ट किती वाजले, सव्वा नऊ झाले बाबू, सव्वा नऊ झाले.
सव्वा नऊ.
आणि मग काय नाही, आता चाललोय घरी, काम तर झालं. इथेच आजच्या ब्लॉगचा करतो मी एंडोबा.
नको, आपण जाऊ आता दंडोबा
नको कुछ भी चल,
जो आहे सांगलीला. खरंच आहे, मस्करी नाही अंगत तुला.
तो कोण आहे?
दंडोबा सर्च कर, देव आहे रे दंडोबा देव आहे सांगलीला.
अच्छा दंडोबा. Sorry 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 sorry, असू दे असू दे असू दे.
सांगलीपासून मिरज रोड आहे ना, मिरज.
हा ठीक आहे, end the vlog, end the vlog, end the vlog.
ऐक ना अलंकार, मला एक गोष्ट सांग, आपण एवढ्या दिवसांनी आज भेटलोय, साधारण एक तीन एक महिने झाले असतील आपण भेटून, बरोबर आहे?
नाही ऐकणार. हा अरे मात
तीन महिन्यानंतर आपण भेटलोय, त्यानंतर आज आपण तू व्लॉग बनवलास असं अचानक भयानक मध्ये, पण ठीक आहे.
हम्म हम्म
मग एकंदरीत तुला आजचा माझा दिवस म्हणजे तुझा दिवस माझ्यासोबत घालून कसं वाटलं?
सांग, घुसशील घुसशील तू ब्लॉग मध्ये नको बघू, तू पुढे बघ.
घुसत नाही, नाही नाही माझं पुढेच लक्ष आहे.
हा
एकंदरीत किती इरिटेड झालास
या मिनिट दोन वेळा झोप काढली, आता काय सांगू भावांनो.
का?
काय म्हणजे काय याचं काम म्हणजे काय आहे काय, नुसत्या गाडीनं उतरून गायब होतोय.
फोन किती?
फोन पाच कोटी फोन आले याला आज, पाच कोटी.
आणि सकाळपासून हा पितोय, अजून संपला नाही, अजून अर्धा आहे. सकाळपासून डाएट कोक पितोय, अर्धा आहे अजून.
दुपारी पण जेवताना आज घेतला होता जोडीला.
अरे हो, विसरलोच. ओके गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉग मध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करून टाक.
लाईक करा आणि शेअर करा.
चला काय.
चला, धन्यवाद, भेटूयात पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.